पण बाळ माझं खूप छान असेल, देव करो, स्वामी करो. स्वामींच्या आशीर्वादाने आत्तापर्यंत सगळं काही स्वामी सेवेत मी मागच्या वर्षी आलेली आहे. मागच्या गणपतीच्या अगोदर गणपतीच्या वेळेस मी त्यांची स्थापना केली होती माझ्या घरामध्ये आणि तेव्हापासून ते माझ्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक अडीअडचणीमध्ये ते माझ्या पाठीशी आहेत. खूप परीक्षा घेतात, इतकी परीक्षा घेतात ना की म्हणजे मी सांगू नाही शकत, एवढ्या परीक्षा असतात. पण त्याच्यामधून पण मार्ग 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 इतके निघतात ना की मी शब्दात नाही सांगू शकत. जर स्वामींचे अनुभव ऐकायचे तर मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन. माझ्या बाबतीतला जो अनुभव मला जो आलेला आहे ह्या एक दीड वर्षात, दीड ते दोन वर्षात, तो मी तुमच्यासमोर नक्की एकदा शेअर करेन, कारण का खूप छान छान अनुभव आहेत. तर त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने याच्या पुढचे पण माझे दिवस चांगले जातील आणि त्यांच्याच विश्वासावर या पुढच्या सगळ्या गोष्टी, माझी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला पण यूट्यूबमध्ये खूप पुढे जायचं आहे, जेणेकरून काहीतरी मला मी मी माझं सो छोटंसं स्वप्न आहे की ह्या दहा वर्षामध्ये ना, माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली, तर दहा वर्षामध्ये ना मला माझ्या नवऱ्याने खूप सारे गिफ्ट्स दिलेत, खूप सारे सरप्राईज दिलेत, पण मी त्याला एकदा पण काही कोणती सरप्राईज नाही देऊ शकली. छोट्या मोठ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, पण त्याच्यासाठी त्याची जी इच्छा आहे किंवा किंवा त्याला काय पाहिजे ना, तर ते मी नाही करू शकली. तर माझी खूप इच्छा आहे की त्याला कधीतरी मला ना छान असं गिफ्ट घ्यायचं. ते माझ्या म्हणजे मी जॉब वगैरे केलेला आहे, पण तुम्हाला माहिती आहे मिडल क्लास लोकांचं आमचं घर भाड्याचं आहे, सलून सलून पण आमचं रेंटचंच आहे. तर ह्या सर्व गोष्टी असतात. तर एक म्हणजे घरातली स्त्री म्हणून मग मला असं वाटतं की नाही बाबा, इथे पैसे नको खर्च करायला, हे हे महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे मी ना मागे पुढे बघत असते की स्वतःसाठी घ्यायला किंवा माझ्या हजबंड अवनीसाठी आम्ही सगळ्याच गोष्टी घेतो, तिच्यासाठी कधी मागे पुढे बघत नाही. पण आमच्या दोघांसाठी आम्ही ह्या गोष्टी सगळ्या बघत असतो. आणि तो ना स्वतःसाठी घेत नाही काहीच, तो मला आणि अवनीलाच काही ना काहीतरी सरप्राईजेस देत असतो, स्वतःसाठी काहीच करत नाही. तर मला पण खूप इच्छा आहे की कधीतरी त्याला खूप छान असं सरप्राईज द्यावं आणि तो दिवस लवकरात लवकर यावा असं मला वाटतं. तर बघू आता, होप सो. मला आता तरी वाटतंय की मी ह्या वर्षी तरी मी काहीतरी करणार, हे तर डेफिनेटली शुअर आहे. पण ठीक आहे, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद तर असूच देत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी मेन गोष्ट सांगायची विसरली की मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला पण नाव नोंदणी केली आहे. मा ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर प्लीज तो व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पण नाव नोंदणी केलेली आहे. तर म्हणजे प्रायव्हेटला मला माहिती नाही माझी डिलिव्हरी प्रायव्हेटला होईल की नाही, कारण एक लाखाच्या आसपास मला खर्च सांगितलेला आहे. तर मला असं वाटतं की ते एक लाख रुपये घालवण्यापेक्षा गव्हर्नमेंटमध्ये जर आपल्याला कम काहीच पैसे न घालता जर गव्हर्नमेंटमध्ये चांगली डिलिव्हरी होणार असेल तर मग ते पैसे आपण का घालवावेत. तर मग मी गव्हर्नमेंटमध्येच माझी डिलिव्हरी करणार आहे. माझी फर्स्ट डिलिव्हरी आहे ती पण गव्हर्नमेंट कळवा हॉस्पिटललाच झाली होती. तर सेकंड पण मी बहुतेक तिथेच करणार, कारण का माझं सीझरिंग पहिलं पण सीझरिंग आहे, तर मे बी सेकंड पण सीझरिंगच होणार आहे, कारण डॉक्टर बोलले की फर्स्ट असेल तर सेकंड पण होतं. पण आता तीन चार महिन्यानंतर सिच्युएशनवर डिपेंड आहे की ते नंतर डिसाईड होईलच. पण मोस्टली ते म्हणतात की सत्तर ऐंशी टक्के चान्सेस तर सिझरिंगचेच आहेत. तर मग मला एवढे पैसे घालवायचे नाही आहेत आणि एवढे पैसे आणून पुन्हा परत त्या सगळ्या गोष्टी, कारण बाळ झाल्यानंतर तर आम्हाला ह्याच्यापेक्षा दुप्पट खर्च असणार आहे त्याच्यामुळे. आणि पहिला माझा जो प्रे प्रेग्नेन्सीचा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप घाणेरडा होता, त्याच्यामुळे मला ना ह्या सेकंड प्रेग्नेन्सीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी परत रिपीट करायच्या नाही आहेत. कारण पहिल्या प्रेग्नेन्सीचा जर माझा अनुभव जर मी सांगितला ना तर इतका घाणेरडा आहे ना की मला सांगता सांगता स्वतःलाच रडायला येईल. त्याच्यामुळे तो तर तो गेलेला पार्ट आहे. पण आत्ताची जी प्रेग्नेन्सी आहे मला आता ह्या सर्व गोष्टी माहिती आहेत की काय असतं प्रेग्नेन्सीनंतर, किती खर्च किंवा काय बाळाला काय काय लागतं. तर मला असं वाटतं की त्यासाठी ते पैसे ठेवावेत जेणेकरून त्याच्यासाठी उपयोगाला होईल. आणि डिलेव्हरी तर काय कळव्याला हॉस्पिटलला तर माझी पहिली पण झालेली, मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि मी तेवढी म्हणजे मी तेवढी हे आहे मेंटली प्रिपेअर्ड आहे की मी म मी कळवा हॉस्पिटलला डिलेव्हरी करू शकेन. खूप घाण असते तिथे, पण जाऊन देत, जर आपले खूप सारे पैसे वाचणार असतील तर करू शकतो. आणि असं नाही की जगामधली मी एकटीच आहे की त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला माझी डिलेवरी करणार आहे. खूप साऱ्या बायका असतात की आणि आपल्यापेक्षा चांगल्या चांगल्या घराण्यात ज्यांची कॅपॅसिटी असते ना प्रायव्हेटला एक एक दीड दीड लाख रुपये घालवायचे, ती लोकं पण गव्हर्मेंट हॉस्पिटलला डिलेवरी करतात. तर मग आपण काय होत? आणि माझा नवरा एकटाच कमवतो, तर त्याच्यावरती मला या सगळ्या गोष्टीचा बर्डन नाही टाकायचं. ऑलरेडी त्याच्यावरती खूप बर्डन आहे. तर मग मला वाटतं की नाही, परत तो एक अजून एक मोठा बर्डन नको आहे त्याच्या डोक्यावरती. कारण आता सध्या तरी तो एकटाच कमवतो आहे, तर ते एकट्यावरतीच आमचं सगळं जे रेंटच्या घरापासून रेंटच्या दुकानापासून सगळ्या गोष्टी तो मॅनेज करतो आहे. तर मग मला असं वाटतं की त्याला अजून जास्त प्रेशराईज नाही करावं. आणि म्हणून मग विचार केला की गव्हर्मेंट हॉस्पिटललाच डिलेवरी होणार आहे माझी, ते तर कन्फर्म म्हणजे शंभर टक्क्यातले तर नव्वद टक्के तर मी डिलेवरी तिथेच करणार आहे. होप सो स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने पुढे काही काही ना काहीतरी चमत्कार घडेल किंवा काहीतरी होईल, मला याची शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण का त्यांचे अनुभव आणि त्यांचे चमत्कार आम्ही बघितलेले आहेत, त्याच्यामुळे मी सांगू शकते की ते काहीतरी माझ्यासाठी नक्की करतील. कारण बघा, मी एवढी मोठी सेवा करत नाही, मी फक्त दोन टाईम छानपैकी बत्ती लावते, गुरुवारची छानपैकी त्यांची पूजा करते, मठात जाते, दिवसभर स्वामींचा जप असतो, स्वामींना सगळ्या गोष्टी सांगत असते की स्वामी आज असं झालं, स्वामी आज तसं झालं, करा काहीतरी, माझे दुःख माझे आनंद सगळं मी त्यांना सांगत असते आणि त्यांना सर्व काही माहिती आहे, कारण ते माझ्या घरात आहेत आणि त्यांना सगळे सगळं त्यांना दिसतंय.
तर होप सो की हा वर्ष आणि ह्या सगळ्या गोष्टी, माझं यूट्यूब चॅनल सगळ्यात मेन म्हणजे मला खूप ग्रो करायचं, त्यासाठी मेहनत करायची, पण माझं कधी कधी तब्येत साथ नाही देत, त्याच्यामुळे ना खूप साऱ्या व्हिडिओज आधीच्या मी काढून ठेवलेल्या आहेत, पण त्याला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो, एडिटिंग करावं लागतं, पण बरं नसल्यामुळे माझी कॅपॅसिटीच होत नाही की तो मोबाईल घ्यावा, व्हॉइस ओव्हर द्यावा, त्याला एडिट करावं, माझी इच्छाच होत नाही तो फोन हे केल्यावरती. त्याच्यामुळे ना मग असं वाटतं की नको जाऊन दे, आज आरामच करावा. म्हणून मला फक्त एवढंच वाटतं की माझे आता हे तीन चार महिने ते छान जाऊ देत देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने, एवढंच मला वाटतं. व्हिडिओ ॲक्च्युली खूप मोठा झाला तर दोन पार्टमध्ये मला टाकावं लागेल, पण ठीक आहे. खूप साऱ्या गोष्टी मला बोलायच्या आहेत, ह्याच्या ह्याच्यापेक्षा पण अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मला शेअर करूशी वाटतात. आणि प्लीज व्हिडिओ तुम्ही बघताय ना तर चांगल्या गोष्टी चांगल्या गोष्टी डोक्यात ठेवा आणि बघा. प्लीज असं मनात असं जेलेसीपणा आणू नका किंवा, कारण मला माहिती ना, मला माझ्या माझ्या सब म्हणजे माझ्या यूट्यूबवरती एवढे असे जे सबस्क्रायबर आहेत जे मला खूप चांगले ओळखतात, तर मग ते त्यांचं कसं आहे माहिती आहे, त्यांना काय वाटतं माहिती आहे का की काय हे यूट्यूबला सांगतात घरातल्या गोष्टी, ह्या गोष्टी. हे बघा, यूट्यूबर जेव्हा बनतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात आणि यूट्यूब चॅनलवरती जर आपण काम करतोय तर आपल्याला पर्सनल गोष्टी म्हणजे इतक्या पण पर्सनल गोष्टी नाही सांगू शक सांगायच्या, पण ज्या गोष्टी सांगाव्या लागतात त्या सांगाव्याच लागतात. कंटेंट आपल्याला द्यावंच लागतं, तरच यूट्यूब चॅनल हा पुढे ग्रो होतो आणि आपल्या जो व्हिडिओ आहेत त्या दुसऱ्यापर्यंत पोचवतात. तर प्लीज तुम्ही माझ्या जे मला ओळखतात ना ते त्यांच्यासाठी सांगते मी की प्लीज तुम्ही ना असं गैरसमज करून घेऊ नका किंवा माझी व्हिडिओ बघून दुसऱ्याला चोंबडेगिरी करू नका, कारण का ह्या गोष्टी माझ्या बाबतीत झालेल्या आहेत. त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, पण मी त्या गोष्टी इग्नोर केल्यात. अक्षय मला तेच बोलला की प्रत्येक यूट्यूबरला ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. अजून आम्ही तिथपर्यंत पोचलेलो नाही आहोत, ते तिथपर्यंत जेव्हा पोचतो त्याच्यापेक्षा आम्हाला बेकार गोष्टींना सामोरे जावं लागणार आहे. पण आम्ही सध्या छोटेच आहोत, आम्हाला अजून काहीच ग्रो केलेला नाही आहे. तर प्लीज आम्हाला पुढे जाऊ देत. आणि जर तुम्हाला आवडत असेल ना तर बघा, कोणाचीही जबरदस्ती नाही आहे, स्किप करू शकतो, परत पॉज हे म्हणजे आपण अनसबस्क्राईब पण करू शकतो जर तुम्हाला आवडत नसेल तर नका बघू, काही जबरदस्ती नाही आहे. पण प्लीज मनात आहे ना चांगला विचार ठेवा. जर आपला आपलाच कोणीतरी व्यक्ती काहीतरी करतोय तर त्याला करू द्या. व्हिडिओ बनवून कोणाचा फायदा होतो किंवा काय व्हिडिओमध्ये सांगतात का काय व्हिडिओमध्ये दाखवतात, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका करू, पण आम्हाला आवडतं आम्ही करतो. तुम्हाला नसेल बघायचं तर तुम्ही नका बघू, पण प्लीज जेलेसीपणा, काय हे व्हिडिओ करतात आणि हे करतात ते करतात, प्लीज प्लीज हे असं काहीही डोक्यात आणू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे. आणि आता माझी अवनी, अवनीचंच उदाहरण घ्या, बिचारी माझी एवढी छान डान्स करत होती, अचानक तिच्या डान्स क्लासमध्ये फ्लिप करताना तिचा पाय पड पाय मुरगळला. आम्हाला वाटलं की ते नॉर्मल होईल होईल असं आम्हाला वाटलं होतं, म्हणून आम्ही चार पाच दिवस ते तिने चार तीन चार दिवस तिने सहनच केलं.
सहन केल्याच्यानंतर म्हणजे तिला आम्ही औषध आणि मलम वगैरे लावत होतो, पण नंतर तिला जास्तीच त्रास झाला आणि तिचा आता अक्षरशः फ्रॅक्चर फॅक म्हणजे थोडंसं क्रॅक गेले आणि ब्लड क्लोथ जमा झालेले आहे. त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, जर कोणी बघितलं नसेल तर बघा की तिला प्लॅस्टर करावं लागलं. तर मला असं वाटतं ना की प्लीज कोणावरती जळू नका. कोणी जर पुढे जातं आहे ना तर जाऊ द्या. तुम्हाला जातं तर तुम्ही जा, तुम्हाला व्हिडिओ करायचा तर तुम्ही व्हिडिओ करा, पण प्लीज जर कोणाला त्या गोष्टीमधून काहीतरी साध्य होणार असेल, काहीतरी मिळणार असेल तर प्लीज त्याला मागे खेचू नका. तुम्ही जसे ते मेहनत करतात तसे आम्ही पण मेहनत करतो. व्हिडिओ बनवून, व्हिडिओ पोस्ट करून, एडिट करणं, थंबनेल बनवणं, व्हॉइस ओव्हर देणं खायची गोष्ट नाही आहे. जे करतात त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे प्लीज ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि माझा असा व एक ते सहा महिन्याची जर्नी होती, अजून पण आहे, पण खूप हाच व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, नाहीतर मी अजून ह्या गोष्टी सगळ्या बोलली असते तर ह्या दोन पार्टमध्ये मला डिवाईड करावं लागेल. सो असो, ते तर ती नंतरची गोष्ट आहे एडिटिंगची. तर हा यो ही माझी जर्नी होती. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि लाईक तर नक्की करा, कारण लाईकला एक रुपया पण आपला जात नाही आणि लाईकचे पैसे पण कोणी दे. हां, तर हे बोलत होती की आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि प्लीज माझा वॉच टाईम वाढवायचा आहे मला, तर व्हिडिओ प्लीज स्किप नका करू, जेणेकरून पुढे रिकमेंड होईल माझा हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ मी आता छोटासाच होता, म्हणजे मोठा झाला आहे, पण हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.